सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
कोल्हारघोटी राज्यमार्गावर अनेक ठिकाणी पडलेले खड्डे तसेच शहरातील आणि उपनगरातील रस्त्यांची झालेली दुरावस्था, म्हाळुंगी नदीवरील पुलाचे कठडे बांधण्यात यावेत अशी मागणी काँग्रेसच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देऊन केली गेली आहे. म्हाळुंगी नदीवरील पुलाला रिलिंग नसल्यामुळे अनेक अपघात होत आहेत, ते रिलिंग त्वरित बसवावेत अशी मागणीही करण्यात आली आहे. याविषयी माजी नगरसेवक किशोर पवार यांनी माहिती दिली आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागाला आज आम्ही या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलो आहोत. जे संगमनेर नगरपालिका ते ढोलेवाडीचा म्हणजे जो रोड जातो त्या पुलापर्यंतचा रस्ता पूर्णपणे खराब झालेला आहे. त्या ठिकाणी त्या जे पूल आहे त्याला कठडे नाही, त्याच्यावरून साधारण एक 8-10 दिवसात 3-4 जण खाली पडले आणि हा रस्ता कोणत्याही परिस्थितीत दुरुस्त होणं गरजेचं आहे. परंतु आमची मागणी अशी आहे या ठिकाणी वरपे साहेबांना तो रस्ता नगरपालिका महात्मा फुले पुतळ्यापासून ते पुलापर्यंत कॉन्क्रीटचा करावा, कारण त्या रस्त्याने जे पावसाचं पाणी येतं मोठ्या प्रमाणात आणि तो रस्ता त्या ठिकाणी खराब होऊन जातो. तरी तो रस्ता खोदून त्या ठिकाणी खोदून जर रस्ता केला कॉन्क्रीटचा तर त्या रस्त्याला 25-30 वर्ष कोणताही घोर राहणार नाही. तरी आमची साहेबांना विनंती आहे का तो रस्ता त्या ठिकाणी त्याला खाली घालून त्याचं कॉन्क्रिटीकरण करावं. आम्ही नगरपालिकेला त्यांनी सांगितलं आता का नगरपालिकेला सांगून त्या ठिकाणी पाईपलाईन ड्रेनेजची लाईन टाकून घ्या, म्हणजे आम्हाला तो रस्ता करता येईल. तर आम्ही नगरपालिकेलाही ते निवेदन देऊन त्या ठिकाणी ती जी ड्रेनेजची लाईन आहे आणि पाण्याची लाईन आहे ती सांगू त्यांना करायला. तसेच जो आपला बाजारपेठेचा जो मेन रोडचा जो रोड आहे तो सुद्धा त्यांच्या सार्वजनिक बांधकाम खात्याकडे आहे. दिल्ली नाक्यावर तो मोठ्या प्रमाणात खराब झालेला आहे, त्या ठिकाणी सुद्धा त्याची सुद्धा दुरुस्ती होणे गरजेची आहे. गणपती मंदिर ते दिल्ली नाका या ठिकाणी जे त्यांनी डिवायडर करून साईडला ज्या जागा सोडलेल्या आहेत 5-5 फूट आणि प्लेविंग बॉक्स बसवलेले आहे, त्या ठिकाणी सगळं अतिक्रमण झालेलं आहे, ते सुद्धा काढून त्यांनी त्या ठिकाणी ते दुरुस्त करावं अशी या ठिकाणी आम्ही आता त्यांना निवेदन दिलेलं आहे. याच्यात जर काही फरक पडला नाही तर यापेक्षा मोठं आता हे शांततेत आंदोलन झालेलं आहे, परंतु जर लवकर काम झालं नाही तर यापेक्षा मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही या अधिकाऱ्यांपुढं करू अशी त्यांना या ठिकाणी आम्ही सांगतो.
यावेळी माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, प्रमिला अभंग, सौदामिनी कान्होरे, अथर्व दारोळे, सिद्धार्थ दारोळे, शैलेश कलंत्री, विकी पवार, यश गायकवाड, गजेंद्र अभंग, चैतन्य रोकडे, विशाल वैराळ आदींसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.